नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
देशातील भूमिपुत्रांचे कैवारी, प्रकल्पग्रस्तांचे जनक लोकनेते दिबा पाटील साहेब यांचा 11वा स्मृतिदिन नवी मुंबईतील घणसोली गावात साजरा करण्यात आला. या प्रसंगी लोकनेते आमदार गणेश नाईक, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, भाजपाचे नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, बाबुराव बुवा पाटील, दिलीप म्हात्रे, लक्ष्मीकांत पाटील, पुष्कर म्हात्रे, सीताराम मडवी, मनोहर पाटील, 29 गाव संघर्ष समितीचे अध्यक्ष दीपक पाटील, प्रल्हाद पाटील, रघुनाथ पाटील, प्रकाश पाटील आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येनं गावकरी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील अखिल प्रकल्पग्रस्त लोकांचे नेते कैलासवासी दिबा पाटील यांचा 11वा स्मृतिदिन आहे. त्यानिमित्तानं घणसोली गावामध्ये घणसोली गावच्या सुजाण नागरिकांनी आरोग्य शिबिर, कॅरमच्या स्पर्धा आणि बुद्धिबळ स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. दिबा पाटलांनी प्रकल्पग्रस्तांच्या न्याय हक्कासाठी दिलेला लढा हा अविस्मरणीय आहे आणि त्याचीच परिणती म्हणून नवी मुंबईत होऊ घातलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला कैलासवासी दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नाव द्यावं असा संपूर्ण प्रकल्पग्रस्त लोकांनी आग्रह धरला आणि त्यांच्या आग्रहाला सन्मान देऊन केंद्र सरकारनं दिबा पाटलांचं नाव देण्याचं ठरवलेलं आहे. येत्या म्हणजे 2025च्या मार्च महिन्यामध्ये हा आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू होईल, त्यावेळेला दिबा पाटलांचं नाव तिथे दिलेलं असेल हा विश्वास मी व्यक्त करतो.
सर्वप्रथम लोकनेते प्रकल्पग्रस्तांच्या कैवारी आदरणीय दिबा पाटील साहेबांच्या ह्या पवित्र अभिवादन करतो आणि आज त्यांचे स्मृतिदिन आहे, तो प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावागावामध्ये झाला पाहिजे अशी आमची संकल्पना होती. त्या माध्यमातून आज ह्या ठिकाणी सन्मान्य दीपक पाटील आणि त्यांच्या सर्व सहकार्याने इथे त्या निमित्तानं हेल्थ चेकअप कॅम्प आहे, त्याचबरोबर कॅरम स्पर्धा आहे, अशा ह्या विविध स्पर्धा त्या निमित्तानं आयोजित केलेल्या आहेत. ह्याच्यातून एक दिबा पाटील साहेबांचं त्या ठिकाणी आस्था आहे आणि ती आस्था सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून हे कार्यक्रम सगळे ठेवले जातात. या निमित्तानं मी एवढंच या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांना आव्हान करेन. पहा, दिबा पाटलांचा इतिहास हा योद्धा म्हणून आहे. त्यांनी नेहमी आंदोलनात्मक पवित्रा त्या ठिकाणी घेतला. अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी ते नेहमीच अग्रेसिव्ह राहिले. कधीही खासदारकीचा, आमदारकीचा, विरोधी पक्षनेतेपदाचा त्या ठिकाणी मोह बाळगला नाही, परंतु त्यांनी नेहमीच इथल्या प्रकल्पग्रस्तांना, स्थानिकांना न्याय देण्यासाठी सरकारविरोधात त्या ठिकाणी वेळप्रसंगी त्यांची आमदारकी दावणीला दावली, परंतु त्यांनी आपला हा इथला प्रकल्पग्रस्तांचा विषय मागे पडू दिला नाही, संघर्ष केला. त्यांनी त्या ठिकाणी बऱ्याच आपल्या 5 हुतात्मे त्या ठिकाणी झाले.
रक्तरंजित क्रांती झाली शौर्यशाली असा इतिहास ज्या लोकनेते दिबा पाटील साहेबांनी त्या ठिकाणी केला, त्या धर्तीवर त्याच्याचप्रमाणे आज नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव देण्याचं त्या ठिकाणी जवळजवळ घोषित झालेलं आहे. तर ह्या गोष्टी करत असताना अजूनही नव्या मुंबईमधल्या अनेक त्या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांवर महापालिका किंवा सिडकोमार्फत अन्याय होत आहे, MIDC मार्फत अन्याय होत आहे. तर लोकांनी, सगळ्या प्रकल्पग्रस्तांनी एकत्रित येऊन त्यांनी जो आदर्श लोकनेते दिबा पाटील साहेबांनी आपल्याला दिलेला आहे संघर्षाचा, मिळालंच तर ठीक, नाही मिळालं तर ते खेचून घेतलं पाहिजे, ही त्या पाठीमागची भावना त्यांनी त्यावेळी सांगितली आणि त्याच पद्धतीनं तोच आदर्श पुढे ठेवून आम्ही पुढे गेलो पाहिजे. अशा पद्धतीनं सगळ्या प्रकल्पग्रस्तांनी एकत्र यावं अशी माझी त्या ठिकाणी त्यांना एक विनंती आहे. आणि पुन्हा एकदा लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या ह्या पवित्र स्मृतीस मी अभिवादन करतो. त्यांच्या ह्या 11व्या स्मृतिदिनानिमित्त ह्या ठिकाणी ठेवलेला कार्यक्रम आणि या सगळ्या सहकाऱ्यांना, प्रकल्पग्रस्तांना त्या निमित्तानं मी धन्यवाद देईन की त्यांनी अशाच पद्धतीनं हे आपले दिबा पाटील साहेबांचे विचार हे सामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी अशाच पद्धतीनं कार्यरत राहावं ही विनंती.
श्री देवस्थान संस्था घणसोली गावकी लोकनेते दिबा पाटील विमानतळ नामकरण समन्वय समिती, 29 गाव संघर्ष समिती नवी मुंबई आणि Navi Mumbai wedding and event association यांच्या संयुक्त विद्यमाने लोकनेते दिबा पाटील यांच्या 11व्या स्मृतिदिनानिमित्त महाआरोग्य शिबिर तसेच कॅरम आणि बुद्धिबळ स्पर्धेचेही आयोजन करण्यात आलं होतं.
आज लोकनेते दिबा पाटील साहेबांचा आज 11वा स्मृतिदिन आहे आणि ह्या दिनानिमित्त 29 गाव संघर्ष समिती, Navi Mumbai wedding and event association, Shri Devasthan संस्था गावकी घणसोली आणि समन्वयक समिती नवी मुंबई कृती समिती यांच्यामार्फत आज येथे महाआरोग्य शिबिर तसेच भव्य कॅरम स्पर्धा आणि बुद्धिबळ स्पर्धा याचं आयोजन होत आहे. आणि ह्या आयोजनामध्ये सर्व ग्रामस्थांनी आणि सर्व आपल्या पंचक्रोशीतील समाजसेवकांनी सहभाग नोंदवलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नुकतेच लोकनेते श्री गणेशजी नाईक साहेब यांनी ह्या आरोग्य शिबिराला भेट दिली, कॅरम स्पर्धेचं अनावरण केलं आणि महत्त्वाचा संदेशही दिला. आज या निमित्ताने मी सांगू इच्छितो, लोकनेते दिबा पाटील साहेबांचा नामकरणाचा प्रश्न हा विधानसभेतून जाऊन दिल्लीपर्यंत पोहोचलेला आहे आणि ह्यासाठी सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्री आणि PMO office यांच्यापर्यंत आपल्या समितीचा पाठपुरवठा नक्कीच सुरू आहे. हे अधिवेशन संपल्यानंतर दिल्लीला जाण्याचा मानस आपल्या कृती समितीच्या मार्फत होणार आहे आणि 100% नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव लागणार हे सर्व ग्रामस्थांचं आणि एकंदरीत सर्व जिल्ह्याचं, पाचही जिल्ह्याचं आग्रह, मागणी पूर्ण होणार आहे 100% शाश्वती आम्हाला वाटते.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.